हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण एक मुळा त्याचबरोबर डाळपासून काहीतरी छान आणि वेगळं असं काहीतरी पाहणार आहोत. तर त्यासाठी बघा, इथे हरभऱ्याची डाळ घेतली मी एक वाटी आणि एक मुळा घेतलेला आहे. त्याचबरोबर थोड्या हिरव्या मिरच्यासुद्धा घेतल्या आहेत. कोणी कल्पनासुद्धा केली नसेल की यापासून आपण अशी रेसिपी करू शकतो. अशीच एक रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते. पाहुणे आल्यावर सुद्धा तुम्ही नक्कीच ही रेसिपी करू शकता, सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल अशी आहे. म्हणजेच थोडक्यात काय करणार आहोत आपण, तर चहासोबतसुद्धा खाता येईल किंवा मग जेवताना तोंडी लावता येईल. तर बघा, मुळा असा वरची साल काढून छान व्यवस्थित आपण साल काढून घेतलेली आहे. त्यानंतरनं हा किसून घ्यायचा आहे आपल्याला बारीक किसणीने. तर अशा पद्धतीने बघा, मी हा संपूर्ण मुळा किसून घेणार आहे. आता मी ही फक्त एका माणसासाठीच रेसिपी करते, त्यामुळे मग मी एक मुळा घेतला आहे आणि अगदी थोडीशी डाळ घेतलेली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही जास्त डाळ आणि जास्त मुळा वापरू शकता. आता बघा, हा मुळा आपला किसून झालेला आहे. अगदी बारीक किसणीने किसून घ्यायचा अशा पद्धतीने. त्यानंतरनं मिरचीची देठं काढून घेऊया आपण. इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बघा, आणि थोड्या जास्त घेतल्या ते कारण की हा पदार्थ थोडा तिखट असेल तर छान लागतो. त्याचसोबत तीन लसूण पाकळ्यासुद्धा घालून घेतल्या आहेत आणि हे मिक्सरला वाटून घ्यायचे आहे आधी. बघू शकता तुम्ही, मिरची व्यवस्थित अशी आपली वाटली गेलेली आहे. आता यामध्ये ही डाळ घालून घेऊया आणि डाळसुद्धा या सगळ्यासोबत छान अशी वाटून घेऊया. तर बघा, डाळ वाटताना थोडीशी ओबडधोबड अशी वाटायची आहे, अगदीच पीठ नाही झालं पाहिजे आणि खूप अखंड डाळ जास्त राहिलीसुद्धा नाही पाहिजे. तर बघू शकता तुम्ही, आपली डाळ वाटून झाली आहे, ही आपण काढून घेऊया. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, ही कल्पना थोडी आवडली असेल तर नक्कीच नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येतील. व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा नक्कीच करून घ्या. आता बघा, ह्या डाळीच्या मिश्रणामध्ये आपल्याला मुळा घालायचा आहे किसलेला आणि त्याचसोबत कांद्याची पात घालते इथे मी. तुमच्याकडे कांद्याची पात नसेल, नाही घातली तरीसुद्धा चालेल. कांद्याच्या पातीऐवजी कोथिंबीर घातली तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे अगदी थोडासा मॅगी मसाला घातला आहे मी. त्याचबरोबर थोडीशी हळद घालायची आहे आणि कलरसाठी बेडगी मिरची पावडर घालायची आहे. बघा, आपण मिरच्या जास्त वापरल्यात त्यामुळे लाल तिखट वापरायचं नाही आहे पुन्हा. आता मीठ घालायचं चवीनुसार आणि हे छान एकजीव करून घ्यायचं.
जर तुमच्याकडे मॅगी मसाला नसेल तर तुम्ही चाट मसाला घालू शकता किंवा मग मिरे पावडर घालू शकता, आमचूर पावडर घालू शकता. ह्या रेसिपीसाठी तुम्हाला आवडतील ते मसाले ॲड करा. ही रेसिपी खरंच खूप जास्त छान होते. आता जसं मी इथे कांद्याची पात वापरली आहे त्याऐवजी तुम्ही इतर भाज्या वापरू शकता. कोणतीही पालेभाजी वापरा किंवा फळभाज्यांमध्ये सुद्धा तुम्ही इतर भाज्यासुद्धा यात वापरू शकता. बघा, हे सगळं मी व्यवस्थित छान मिक्स करून घेतलंय. आता ह्याच्या असे छोटे टिक्क्या करून घेऊया. ह्या कशा फ्राय करायच्या ते सुद्धा मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे, सांगणार आहे व्यवस्थित, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. ह्याचा शेवटचा लूक कसा येतो ते सुद्धा तुमच्या लक्षात येईल. आता व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि ही कल्पना आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा. खूप हक्काने सांगत असते लाईक करा म्हणून, कारण की एक सेकंदही लागणार नाही लाईक करायला, पण एवढे भरपूर लाईक पाहून आम्हालासुद्धा जरा बरं वाटतं आणि आपण जो काही पदार्थ केला आहे किंवा जे काम केलं आहे त्याचं चीज झालं, सार्थक झालं असं वाटतं. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा. तर बघू शकता अशा पद्धतीने मी ह्या टिक्क्या करून घेतलेल्या आहेत. आता इथे कढई ठेवली आहे. कढईऐवजी तुम्ही पॅन ठेवलात तरीसुद्धा चालणार आहे. त्यामध्ये अगदी एक चमचाभर फक्त तेल घालून घेतले. खूप तेल घालायची गरज नाही आहे. खूप कमी तेलामध्ये ह्या टिक्क्या छान अशा शालो फ्राय होतात. तर बघू शकता तुम्ही एक एक करून अशी मी हे संपूर्ण टिक्क्या ठेवून घेतलेल्या आहेत. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, लक्षात घ्या. खूप बारीक गॅसवरती हा पदार्थ करायचा नाही, त्याचबरोबर खूप हाय फ्लेमवर सुद्धा हा पदार्थ करायचा नाही आपल्याला. जर खूप बारीक गॅसवरती केलात तर काय होणार, हे मऊ पडणार टिक्की, वरतून त्याला कुरकुरीतपणा येणार नाही. आणि जर हाय फ्लेमवरती केलात तर आतमध्ये कच्चा राहणार आणि वरतून लवकर रंग बदलणार. त्यामुळे मीडियम फ्लेमवरती मस्त अशा होऊन द्यायच्या. आणि मी सुरुवातीलाच एक चमचाभर तेल घातलेलं, आपला भाजीचा जो चमचा असतो तो चमचा. त्यानंतर पुन्हा तेल टाकायची गरज पडत नाही. अगदी कमी तेलामध्ये ह्या छान अशा होतात बघा आणि अजिबात खाली चिटकतसुद्धा नाही आहेत. तर आता ह्या खालच्या साईडनी व्यवस्थित झालेल्या आहेत. आपण ह्या पलटी करून घेऊया. मला ही खालची साईड भाजायला दोन मिनटं लागले आणि आता हे पलटी करून घेतलंय. एक मिनिटभरानंतर ना बघा पुन्हा एकदा चेक करते मी झाले की नाही हे. मध्ये मध्ये कंटिन्यू त्याला हलवू नका. अगदी एक मिनटं झाल्यानंतरनं थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे मग खाली चिटकणार नाही. आणि त्यानंतरनं ह्याला पलटी करून घ्यायचे. तर पाहू शकता तुम्ही खालच्या साईडनी मला असं वाटतंय की अजून थोड्या झाल्या पाहिजे, म्हणजे मग त्या खायला जास्त छान लागतील. संपूर्ण जशी वरची साईड भाजली आहे तशीच दोन्ही साईडनी जर आपण भाजल्या तर त्या खायला खूप जास्त छान लागतात. ह्या टिक्क्या तुम्ही चहासोबत किंवा कोणत्याही केचपसोबत खाऊ शकता, कोणत्याही सॉससोबत खाऊ शकता.
त्याचबरोबर दह्यासोबतसुद्धा ह्या टिक्क्या छान लागतात. आणि काहीच नाही तर तोंडी लावायला वरण भातासोबतसुद्धा तुम्ही ह्या टिक्क्या खाऊ शकता. जर कढी केली असेल तर त्या कढीमध्ये टाकूनसुद्धा खूप छान लागतात हे वडे. एकदा तरी तुम्ही नक्कीच ट्राय करा या पद्धतीने. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी अशी केली आहे का मुळा घालून स्पेशली? कारण की लहान मुलं मुळा खात नाही आणि मग असं काहीतरी जुगाड केला की लहान मुलंसुद्धा आवडीने मुळा खातात. तर मी एक टिक्की तुम्हाला तोडून दाखवते बघा आतमधून. खूप छान होतात खरंच, एकदा तरी नक्की ट्राय करा. वरतून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट, आतपर्यंत शिजली गेली आहे कारण की आपण मीडियम फ्लेमवरती ह्या टिक्क्या होऊन दिलेल्या आहेत. माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून कळवा. माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कळवायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जाता जाता व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.